महिलांनी शैक्षणिक प्रवाहात यावं, प्रवीण काकडे यांचं प्रतिपादन. महिलांनी शैक्षणिक क्षेत्रात येऊन आपल्या कुटुंबाची प्रगती करावी, असं प्रतिपादन प्रवीण काकडे, अध्यक्ष, अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्ट यांनी केलं. ते कुरतडे, तालुका जिल्हा रत्नागिरी येथे अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्टच्या वतीनं महिला दिनाचं औचित्य साधून खानचिरा कामगारांच्या महिलांना व मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केलं. याप्रसंगी बोलत होते. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष होत असून नुकताच भारताचा अमृत महोत्सव भारताने अमृत महोत्सव साजरा केला, तरीसुद्धा महिलांच्यावरील अत्याचार, अन्याय थांबले नाहीत. महिलांनी सर्व प्रकारचं शिक्षण घेऊन कुटुंबाला घडवणं आवश्यक असून महिलांनी स्वतःचं आरोग्य सांभाळून, स्वतः शिक्षणाची कास धरून मुलांना चांगल्या प्रकारच्या शिक्षणासाठी गोडी निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावा. आजही महिलांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतं, अन्यायाला तोंड द्यावं लागतं. यासाठी स्त्रियांनी अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवावा. स्त्री ही अनेक भूमिकेतून जात असते. आई, मुलगी, बहीण, मावशी, आजी, पत्नी या सर्व भूमिका स्त्री निभावत असते. घरात संस्कार देण्याचं काम स्त्री करते, म्हणून समाजात स्त्रियांना सन्मान झाला पाहिजे. यासाठी आयुर्वेदिक सामाजिक व शैक्षणिक ट्रस्ट पुढाकार घेईल. स्त्रियांना स्वावलंबी बनवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल. महिलांनी राष्ट्रमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, मदर तेरेसा, रायगडची हिरकणी सुनीता विल्यम्स, कल्पना चावला यांचा आदर्श घेऊन स्त्रियांनी आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणावा. स्त्रियांनी एकसंघ होऊन समाजातील विषमता नष्ट करावी. विजय गोरे, उद्योजक संतोष झोरे, समीर आखाडे, पांडुरंग बंडगर, अमृत गोरे, दिशा गोरे, साक्षी झोरे, रोहिणी दोरे, वैभव गोईनाक, खाणकाम कामगार व महिला उपस्थित होत्या. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.